नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेली आहे अंड्याची भाजी. खूप सिंपल आणि टेस्टी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. अंडी मी उकडायला ठेवलेली आहेत. जोपर्यंत ती उकडत आहे तोपर्यंत आपण भाजीचं वाटण काढून घेऊया. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये 1 वाटी चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये चिरून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडा लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण थोडा परतून झाल्यानंतर मी 1 चमचा पांढरे तीळ टाकलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला खसखस टाकायची आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे, पण त्याआधी ते थंड करायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या टाकलेल्या आहेत आणि थंड झालं की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आता मी गॅसवरती दुसरी कढई ठेवून त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे. 1 छोटा चमचा जिरी टाकायची आहे, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे, अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि त्यानंतर 1 चमचा मी घरगुती मसाला टाकलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचा आहे. मसाला तेलामध्ये थोडा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण बारीक करून घेतलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण तेलामध्ये मिक्स करून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल.
वाटण करपू नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि कढईवरती झाकण ठेवून वाटण छान तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि परत एकदा वाटण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उकडलेली अंडी टाकून घ्यायची आहेत. अंड्यांना अशा प्रकारे चाकूने थोडासा कट मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर भाजीमध्ये टाकायचं आहे. आता जेवढी पातळ भाजी तुम्हाला हवी आहे त्यानुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजीमध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे आणि आपली भाजी छान झणझणीत व्हावी यासाठी मी त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकत आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि कढईवरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी भाजी शिजू द्यायची आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं आणि आपली मस्त अंडा करी सर्व करण्यासाठी तयार आहे. आपली अंडा करी मस्त घट्ट आणि टेस्टी दिसत आहे. ती मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती मी अजून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. ही अंड्याची भाजी आपल्याला भाकरीबरोबर आणि भाताबरोबर सर्व करायची आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारची अंडा करी नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा जर व्हिडिओ तुम्ही आत्तापर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.